इब्राम. हॅलो, नमस्ते. ही वेळ आहे दुपारची आणि मी आहे किचनमध्ये. तर स्वागत आहे तुमचं व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि तुम्ही तुमचा खूप मौल्यवान वेळ काढून माझा व्हिडिओ बघण्यासाठी आलेला आहात, तर त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. तर दुपारी बारा साडेबारा वाजले असतील, तर मी इथं चपात्या करत आहे. तर चपात्यासाठी ऐश्वर्याने कणिक मळून ठेवली होती, तर ती थोडीशी घट्ट झाली होती म्हणून मी थोडी सैल करून घेतली. घट्ट कणिक असली की चपात्या कशा थोड्याशा कडक होतात म्हणून थोडी सैल करून घेतली. आणि घडीच्या पोळ्या मी अशाच लाटत असते. मला वाटतं प्रत्येकजण अशाच चपात्या लाटत असतं, आमच्याकडे तर अशाच लाटतात. आणखीन प्रकार आहेत चपात्या लाटण्याचे, पण मी रेग्युलर अशाच चपात्या करत असते. आणि याच्या अगोदर मी काही शूट केलं नव्हतं सकाळचं, आणि डायरेक्ट मी चपात्याचं शूट केलं आणि त्याच्यानंतर मी संध्याकाळी सहा वाजता किचनमध्ये आलेले आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं ठेवत आहे चहा. सहा वाजलेले आहेत संध्याकाळचे. तर चहामध्ये मी काळा चहा घेते आणि गुळाचा गुळाचा चहा घेते, काळा चहा घेते. तर तो अगोदर मी करून घेतला. आणि दूध संपायला आलं होतं म्हणून जे सकाळी दूध थोडंसं उरलं होतं तर त्याच्यातच मी दुसरं पाकेट दुधाचं फोडून तापायला ठेवलं. तर आता माझा काळा चहा मी बाजूला काढून ठेवला आणि नंतर आता इथं मी करत आहे गोरा आणि साखरेचा चहा. तर साखरेचा चहा पण घे विकास घेतो, अक्षय घेतो कधी, अक्षयचे पप्पा घेतात, तर ऐश्वर्या पण घेत नाही चहा, तर त्यांच्यासाठी होता हा चहा. तर चहा पण झालेला आहे. आलं आणखीन विलायची टाकून हा मस्त असा चहा तयार झालेला आहे. तर या चहा प्यायला तुम्ही पण, आता थंडीचे दिवस आहेत तर चहा हा तर सगळ्यांना पाहिजेच पाहिजे. तर आमच्याकडे हलकीशी थंडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे चहा नाही म्हटलं तरी वाटतं की असं प्यावासा म्हणून. आणि अक्षयला आणि विकासला मी चहा दिला, ते चहासोबत बिस्किट खात होते. तर आणि संध्याकाळी त्याच्यानंतर पण काही शूट केलं नाही. तर रात्री एकदम आम्ही गेलेलो आहोत कॉफी प्यायला. तर कॉफी प्यायची होती विकासला आणि ऐश्वर्याला. मला कॉफी आवडत नाही तर मी पित नाही. तर आम्हाला ही सवय आहे की कधी आम्ही दूध प्यायला जातो, कधी कॉफी प्यायला जातो, कधी आईस्क्रीम खायला जातो.
हे सगळी कोको पावडर आहे.
रात्री जेवल्यानंतर थोडंसं असंच आम्हाला, म्हणजे आम्ही काय म्हणू, खाद्यप्रेमी आहोत, म्हणून थोडंसं आम्ही जेवणानंतर हे सारखं म्हणजे असतं नेहमी नेहमी थोडंसं जात असतो आम्ही. छान पण वाटतं आणि थोडंसं गेलं की.
इथंच ठेवायचं ना रे
तर अक्षयने मिल्कशेक घेतला होता, हेझलचा काही काहीतरी होता, विकासची ब्राउनी ब्राऊन कॉफी काहीतरी होती आणि ऐश्वर्याने हॉट ब्राउनी काहीतरी असं घेतलं होतं.
इथं. हा बसा. आणि हे काय आहे?
Berry crumble shake.
कुठला?
ओरिओ नाही, बेरी क्रम्बल. टेस्ट करून बघ की.
नको बाबा, आपल्याला टेस्ट पण नको.
हे बघ, हे करपलेलं हे सगळं हे हेझलनट.
नको नको, मला टेस्ट पण नको बाबा. तुम्ही टेस्ट करा आणि मला सांगा टेस्ट कशी आहे. कर स्टार्ट विकी, let's go.
तुला चमचा पाहिजे ना? हे बघ तुझा चमचा, लांबडवाला चमचा तुझा.
चमचा आहे, घे आणि कर सुरुवात.
सांडू नको बघता आता. हा, थोडी ग्लास.
वाह, इसको बोलते हैं कॉफी.
मला वरची क्रीम लय आवडते, त्यासाठी त्याला येतो इकडची कॉफी.
हो ना, क्रीम आवडती म्हणून होय. हा,
मगासारखंच करतो.
हे काय आहे बाई? हे बघा, काळा चहा.
हे ट्राय करू शकतो, गोड आहे.
नको बाबा, गोड असलं तरी पण.
बघ, ट्राय करू, घोटायचं तेव्हा काय होतं.
ठीक आहे, काय खराब नाही, चांगलं आहे.
तेच म्हणून तुला म्हणलं हे.
आणि नंतर कॉफी वगैरे पिऊन आल्यानंतर आम्ही झोपलो. आणि हा दिवस आहे दुसऱ्या दिवशीचा. हा व्हिडिओ दोन दिवसाचा आहे, कालचा आणि परवाचा मिळून. तर बघा इथं किती अंधार पडलेला आहे. मी काही अगदी फार भल्या पहाटे वगैरे उठत नाही. इथं सात वगैरे वाजले असतील तरी पण इतका अंधार होता. तर मी पडदे बाजूला गेले तरी पण फारसा काही उजेड आला नाही. लाईट लावावी लागते, आमच्याकडे फार अंधार पडतो, मी याच्या अगोदर पण खूपदा सांगितलेलं आहे. त्यानंतर मी गेले किचनमध्ये आणि अगोदर गिझर चालू केलं आणि नंतर आंघोळ वगैरे करून मी आलेली आहे परत किचनमध्ये. तर आज एक स्पेशल रेसिपी बनवणार आहे, ती जी मी पहिल्यांदाच बनवलेली आहे आणि छान झाली होती. तर ती रेसिपी काय आहे हे त्या तुम्हाला त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर त्या रेसिपीसाठी मी तीन टोमॅटो असे कट करून आणि लाल मिरच्या आणि थोडंसं अगदी अर्धा कप इतकंच पाणी घालायचं आहे. ते उकळायला ठेवलेलं आहे. एवढंपर्यंत उकळायचं आहे की त्याची जी सालं आहेत त्या टोमॅटोची ती वेगळी झाली पाहिजेत, एवढं आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत त्याच्या वरच्या पारीसाठी मी इथं कढईत अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पाणी आपल्याला फार उकळायचं नाही आहे, फक्त बुडबुडे आले की कढईतला कढई ठेवलेला गॅस मी बंद केलेला आहे. आणि हा जो एक कप मैदा आहे तो मी चाळून घेतला आणि हे गरम पाण्यात मी तो मिक्स करून एक पाच उकड म्हणूया आपण मैद्याची ही उकड घेतलेली आहे. एक पाच मिनटं वगैरे मी तो नंतर मिक्स करून असं झाकून ठेवणार आहे, जसे आपण तांदळाच्या पिठाची उकड करतो. तर तोपर्यंत साईडला इकडं आपलं टोमॅटो व्यवस्थित म्हणजे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर त्याच्यावरची जी सालं आहेत ती व्यवस्थित निघत आहेत, म्हणजे टोमॅटो छान शिजलेला आहे आणि मिरची पण छान शिजलेली आहे. तर ती थंड होईपर्यंत मी पारी जी उकड काढून घेतली होती तर ती थोडीशी कोमट झाल्यानंतर किंवा थोडी गरम असतानाच, जास्त गरम नाही पण थोडी कोमट झाल्यानंतर मी ती असं त्याचा एक घट्ट गोळा करून घेणार आहे. तर काय बनणार आहे हे तुम्ही नक्कीच पुढं बघा आणि तुम्हाला खरंच ही रेसिपी नक्की आवडेल आणि त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि छान पण झाली होती. तर माझा इथं हा मैदा पूर्ण मळून झालेला आहे आणि अगदी मी घट्ट बनवलेला आहे बघा. तर म मैदा कणिक भिजवून झाली आहे आणि मला ज्या फिलिंगसाठी आहेत त्या भाज्या मला अशा चॉप करून घ्यायच्या आहेत की त्या फिलिंगसाठी ज्या भाज्या आहेत, आत्ता तुम्हाला समजलं असेल तर मी काय बनवत आहे. तर त्या भाज्या मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. गाजर आहे, कोबी आहे आणि कांदा आहे. तर तुम्ही याच्यात अजून शिमला मिरची, आणखीन स्प्रिंग अनियन किंवा स्प्रिंग अनियन म्हणजे कांद्याची पात वगैरे वापरू शकता, पण आमच्याकडे ते आवडत नाही म्हणून मी एवढ्यात गाजर आणि कोबी घेतलेला आहे आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर भाज्या एकदम फाईन चॉप किंवा बारीक चिरणं फार महत्त्वाचं आहे या रेसिपीमध्ये. आणि नंतर कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी काही फार आपल्याला तेलाचा वापर इथं करायचा नाही आहे. आणि त्याच्यात आलं, लसूण आणि मिरची ती पण असं चॉप केली होती तर ती टाकून घेतली. आणि नंतर कांदा कांदा जो बारीक चिरून घेतला होता तो परतून घेतला. आणि हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरच भाज्या परतायच्या आहेत. नंतर गाजर टाकून घेतलेला आहे आणि शेवटी सगळ्यात इथं कोबी टाकून घेतलेला आहे. भाज्या आपल्याला हाय फ्लेमवर परतायच्या आहेत, कारण जर मंद थोड्या कमी गॅसवर जर तुम्ही भाज्या परतल्या तर याला भाजीला पाणी फार सुटेल आणि मग ते फिलिंग आहे ते फार असं पाणी पाणी होईल, मग ते व्यवस्थित टेस्टी लागणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत, कारण या भाज्यांना फार पाणी सुटतं, त्याच्यामुळे हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यातलं पाणी हे पटकन आटून जाईल. नंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आत्ता तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल ही डिश कुठली आहे ते. आणि काळी मिरी अर्धा चमचा ठेचून घातलेली आहे, रेड चिली सॉस घातलेला आहे एक चमचा, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथं शेजवान चटणी आहे ती पण एक टेबलस्पून इतकी घालून घेतलेली आहे. कमी जास्त हे आपल्या चवीनुसार आपण करायचं, याच्यात कमी जास्त झालं तरी आपल्या चवीनुसार ते कमी जास्त करायचे. नंतर कोथिंबीर घातली आणि इथं हे जे भाज्या आहेत असे त्याला एक बाइंडिंग यावं किंवा एकजीव व्हावं त्याच्यासाठी मी अर्धा कप सॉरी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे पाणी घालून त्याची स्लरी बनवली आणि ती त्याच्यात टाकलेली आहे, त्या जेणेकरून भाजी आपली एकजीव राहील. नंतर त्याच्यात डार्क सोया सॉस टाकलेला आहे एक चमचा आणि अर्धा चमचा विनेगर टाकलेलं आहे. आणि आता ही भाजी तयार आहे. आता ही ताटात काढून घेतलेली आहे आणि आता ती थंड करायला ठेवलेली आहे. त्याची वाफ गेल्यानंतर आपण त्या भाजीचा आपण वापर करणार आहोत. तर तोपर्यंत ही चटणी जी करायची होती, डीप आहे हे जे आपण पदार्थ करणार आहोत त्याच्यासोबत खाण्यासाठी, तर तोपर्यंत हे टोमॅटो वगैरे पण थंड झाले होते, तर त्याची सालं काढून घेतली. आणि हे आहे ते मी मिक्सरमध्ये बारीक, खूप बारीक नाही आहे, ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यात पण मी थोडीशी ती स्लरी राहिली होती, थोडासा घट्टसरपणा किंवा दाटसरपणा यावा म्हणून मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी याच्यात पण थोडीशी टाकलेली आहे. नंतर ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि कढईत ते शिजायला ठेवलेलं आहे. त्याच्यात मी जास्त किंवा एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही आहे आणि शिजवताना पण आपल्याला त्याच्यात जास्त पाणी घालायचं नाही. नंतर त्याच्यात मी टोमॅटो केचप टाकलेला आहे एक टेबलस्पून आणि अर्धा टेबलस्पून परत विनेगरचा वापर केलेला आहे. आणि वरतून छान अशी बघा कशी फोडणी बसली, एकदम चरचरीत अशी चायनीजमध्ये असते ना तशीच एकदम चरचरीत त्याला फोडणी बसली. आणि मी त्याच्यावर ही फोडणी टाकून घेतली तर छान हे डीप तयार झालं होतं, किंवा चटणी म्हणूया आपण याला. आणि आता इथं मी जे पीठ मैदा मळून घेतला होता तर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. आत्ता तुम्हाला समजलं असेल तर मी बनवत आहे मोमो, व्हेज मोमो. तर छान झाले होते, नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. आम्ही माझा पहिलाच प्रयत्न होता पण छान झाले होते. आणि ते एकदम पातळ अशी मी त्याची पारी लाटून घेतलेली आहे. आणि त्याच्यात जे फिलिंग आहे ते भरून घ्यायचे, फार कमी फिलिंग भरायचं नाही आणि पारी जी आहे ती जाड ठेवायची नाही. जाड ठेवली तर फार म्हणजे ते कणिक कणिक लागेल आणि फिलिंग कमी असलं तर फार मजा येणार नाही खाण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी छान अशी पातळ पारी करून त्याच्यात फिलिंग बऱ्यापैकी भरलेलं आहे ती तयार केलेली भाजी. आणि हे मोदकासारखं मी करून घेतलं. मला ते मोमोजचा आकार काही जमत नाही कारण मी पहिल्यांदाच करते आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिसची गरज असते, तर ते मला काही जमणार नाही, तरी पण मी प्रयत्न केलेला आहे. तर जमला का जमला तर नाही आहे पण प्रयत्न केलेला आहे. आणि फिलिंगसाठी आहे तर तुम्ही सोयाबीनचं पण याच्यात फिलिंग वापरू शकता, चिकनचे पण करतात, सोयाबीनचे पण करतात, आणखीन पनीर, सोयाबीन, चीज याचा वापर तुम्ही याच्यात करू शकता. मी याच्यात थोडंसं चीजचा वापर केलेला आहे कारण अक्षयला चीजचं खायचं होतं त्याच्यासाठी. तर हे बघा, मी मोमोजच्या आकाराचा एक करायचा प्रयत्न केला पण तो तेवढा काही खास झालेला नाही, तरी पण ठीक आला आहे. पहिला प्रयत्न तर चांगला होता. आणि इथं स्टीमर नाही आहे तर मी खाली भांड्यात एका पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात चाळणी ठेवलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आपण मोदकासारखंच हे उकडून घ्यायचं आहे. आणि आमचे बघा <laughs> विचित्र प्रकारचे हे जे मोमोज आहेत, काही ऐश्वर्याने केलेत आणि काही मी केलेले आहेत, तर ते उकडायला ठेवलेले आहेत. तर त्याला थोडंसं वरून आपल्याला ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते कोरडे होणार नाहीत, त्याच्यात मॉइश्चर राहील त्याच्यासाठी. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान असे हे वाफवून घ्यायचे आहेत. बघितलं मी एकदा की हे झालेत की नाही, पण अजून आणखीन इतकी काही ते ट्रान्सपरंट दिसत नव्हते. ओळखायचे कसे तर ते आपल्याला समजतंच, पुढं जाऊन तुम्हाला दिसेलच. त्याचा रंग बघा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे आणि वेगळा रंग बदललेला आहे. त्याच्यामुळे आता हे मोमो तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे आता इथं ही ऐश्वर्या मोमो काढून घेत आहे.
खाली कर.
याच्यावरच तुम्ही कोथिंबीर आणखीन पेरी पेरी जो मसाला आहे तो वापरू शकता, किंवा पेरी पेरी मसाला नसेल तर चिली फ्लेक्स त्याचा पण वापर करू शकता. तर ऐश्वर्याने पेरी पेरी मसाला आणि कोथिंबीर त्याच्यावर थोडीशी भुरभुरून घेतली आणि आपले हे जे मोमोज आहेत तर ते रेडी झालेले आहेत. आणि अतिशय छान असे हे मोमोज पहिल्याच प्रयत्नात झाले होते, त्याच्यामुळे छान वाटलं करायला. आणि ते डीप मी बनवलं होतं ते, आणि थोडंसं तिखट झालं त्याच्यामुळे अक्षयने ते काही खाल्लं नाही, त्याने मेयोनीजसोबत खाल्लं आणि ऐश्वर्याने पण मे मेयोनीजसोबतच खाल्लं. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी आणि माझं रुटीन नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि शेवटी मी पण एक बाईट घेतली आणि खरंचच छान झाले होते. तर तुम्ही पण याप्रमाणे करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील.
छान झालं आहे. पहिल्यांदाच केले ना. हम्म.
भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
चिकनचं बनवलं. हम्म.